नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड तालुक्यात चैतन्यदायी गणेशोत्सवाला सुरुवात झाली. पावसानेही उघडीप दिल्यानं श्रींच्या पारंपरिक आगमन सोहळ्याला चांगलीच रंगत आली. पहाटेपासूनच घरगुती गणरायांच्या आगमनाला प्रारंभ करण्यात आला. तू सुख करता तू दुःखहर्ता असा नाद आता सर्वत्र घुमू लागलाय. गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात पारंपरिक वाद्यांसह साऊंड सिस्टम आणि विद्युत रोषणाईच्या झगमगाटात सार्वजनिक गणेश मंडळांच्या गणपतींच्या मिरवणुका रात्री उशिरापर्यंत सुरू होत्या. बुधवारी घरोघरी बाप्पांची विधिवत प्रतिष्ठापना होऊन बाप्पांच्या या चैतन्य सोहळ्याला प्रारंभ झाला. यंदा घरगुती 7 दिवसांचा तर सार्वजनिक मंडळांच्या बाप्पांचा 10 दिवसांचा मुक्काम आहे. घरगुती व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी जल्लोषात गणरायाचं स्वागत केलं. ढोल ताशांच्या गजरात आणि बँड बेंजोच्या तालावर पारंपरिक वाद्यांच्या निनादात बाप्पांच्या मिरवणुका काढण्यात आल्या. सायंकाळपर्यंत पावसाने चांगलीच उघडीप दिली, त्यामुळे आनंद द्विगुणित झाला. तालुक्यात पहाटेपासून घरगुती तर 10 वाजल्यापासून सार्वजनिक गणपतींचं आगमन झालं. आबालवृद्धांचं बालचमूंमध्ये उत्साह ओसंडून वाहत होता. बेळगाव वेंगुर्ला राज्यमार्ग व गावांना जोडणारे रस्ते गणेश भक्तांनी फुलून गेले होते. शुभमुहूर्तावर घरगुती गणपतीचं आगमन झालं. चंदगड येथील मांडेश्वर, उत्कर्ष, रवळनाथ, रामदेव गल्ली तरुण मंडळांनीही वाद्यांना आणि डॉल्बीला फाटा देत पारंपरिक वाद्यांच्या गजरात गणपती आणले. काही मोठ्या सार्वजनिक मंडळांनी रात्री उशिरापर्यंत गणपती आणले. भगवे फेटे अशा अनेक पारंपरिक पेहरावात शेकडो तरुण कार्यकर्ते सहभागी झाले होते. जागोजागी पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता.